तर आपण आलेलो Dadar मध्ये. प्रॉन्स सीख कबाब एक खिमा रेडी होतोय मस्त. तर इथे जे चपाती वगैरे सगळं इथेच बनवलं जातं. तर इकडे जे आपले फिश फ्राय होतात तर त्यात हे बघा पापलेट आणि सुरमई, गुळाचा खरवस घेतलाय. हा बघा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस मोरे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनल Travel Foodie Tiku. तर काय झालं खाताय ना तर खायलाच पाहिजे. तर आपण आलेलो Dadar मध्ये, म्हणजे गिरणी काम करणाऱ्या Dadar मध्ये. इकडे तुम्हाला सांगतो नव मेजवानी म्हणून हॉटेल आहे, इथे मागे दिसत असेल तुम्हाला. आपण तिकडे आलो. इकडे तुम्हाला गोवन, मालवणी, कोकणी आणि आगरीमध्ये पण दोन तीन प्रकार असतील वाटतं, मी बघितलंय. ते आपण खायला आलो तिकडे. तुम्हाला सांगतो इथे मी खरं आलो ते फिश खायला, कारण फिश म्हणजे जीव की प्राण. तर मच्छीमध्ये बघू तर पापलेट, सुरमई, प्रॉन्स काय मिळतंय. बोर्ड दाखवलाच नाही, बोर्ड तुम्हाला दाखवतो. नव मेजवानी मस्त त्यांचा बोर्ड आहे. त्यामुळे आतमध्ये जाऊ. आणि जे ओनर जे ते पराग जोगळेकर आहेत, ज्यांनी ठाण्यामधून सुरुवात केली. ठाण्यामध्ये मी सांगतो कोकणी हाऊस, त्याच्यानंतर नव गोमंतक इथे आपण गेलेलो आहे. तर आता आपण जातोय नव मेजवानीला. चला,
फ्राय
इथे शेफ आहेत. ओके, हे जे आपला तिसरा मसाला, तिसरा काय
बहुत तिसरा बहुत तिसरा
या साईडला इथे फिश करी रेडी होते. तुम्ही किचन बघाल तर एकदम असा मोठाच्या मोठा चांगला किचन आहे. इकडे भरपूर काही काही गोष्टी तयार होतात. इथे केळीची केळीचीच पाण्यात माझ्यामध्ये लावली. त्यानंतर इकडे सगळे मच्छी सगळी बनते. इकडे ज्यात आपले फिश फ्राय होतात तर त्यात हे बघा पापलेट, त्यानंतर सुरमई, प्रॉन्स, हा हा असला खमंग इथे वास सुटलाय मस्त. तर इथे जे चपाती वगैरे सगळं इथेच बनवलं जातं. ते बघा इथे जे काका चपाती बनवतात आणि ते चपाती इथे भाजल्या जातात. आपलं प्रॉन्स सीख कबाब एक खिमा रेडी होतोय मस्त. तर बघून असं भारी वाटतं ना फुल.
हे आहे मटका आगरी मटन मटन मटन.
मटका आगरी, ओके, मटका आगरी मटन बघूनच एकदम भारी वाटतंय. तर तुम्ही तर बघितलं असेल आपण किचनमधून आता बाहेर आलोय. तर बाहेर आलं सगळं आपण मेनू आलेलं आहे. त्याची मी इंस्टाग्रामला शूट करत होतो. जेवण जेवण थंड झालंय. तर इकडे मी सुरमई थाळी मागवली आहे. त्याच्यानंतर रवा फ्राय प्रॉन्स, आगरी मटन, त्यानंतर माझा फेवरेट कोळंबी भात, तुम्हाला माहितीच आहे कोळंबी भात माझा फेवरेट आहे. आणि हे जो नवीन आयटम आहे इथे ते गोव्यातला कालदीन म्हणून प्रकार आहे, एक प्रॉन्स कालदीन, तो मी मागवला आहे. आपण एक काम करू, पहिले सुरमईपासून स्टार्ट करू आणि एक नवीन आयटम आहे तो दाखवतो आधी. प्रॉन्स सीख कबाब बनवले त्यांनी. हा बघा, अरे, एकदम भारी वाटतंय. पुदिना चटणीत पुदिना चटणी डीप करून. हा हा हम्म. मागे मस्त गाणी, असं काहीतरी असेल ना खायला जबरदस्त. पूर्ण असं स्मॅश केलं एकदम चॉप चॉप चॉप, तुम्ही बघितलं असेल, जाम भारी. तर प्रॉन्स खाल्ल्यानंतर ना आपण स्क्विड चिली खाऊ, जी गोवन पद्धतीत बनवलेली आहे. तर ही बघा, तर तुम्हाला माहिती आहे आपण गोव्याला किती जातो ॲक्च्युली. तर इथं बघा, ह्याच्यात सगळं भरपूर काय काय म्हणजे पौष्टिकच आहे लगभग, क्वांटिटी मजबूत आहे. असं वाटतं ना खातच राहावं खातच राहावं. आणि त्याच्यावरती आपला कोकम सरबत एकदम भारी, म्हणजे स्पायसी आहे स्क्विड चिली आणि त्याच्यावरती असं आंबट गोडवाला कोकम सरबत आपला कोकणातला एकदम भारी. तर आता हे सगळं खाल्ल्यानंतर आपण सुरमई थाळी ट्राय करूया, कारण जे सुरमईचा पीस तर आहे बघा, पण आवाजा सवा एकदम मोठाच्या मोठा आहे एकदम इकडे. म्हणजे सु थाळीमध्ये तुम्हाला सुरमई येते, त्याच्यानंतर एक सार दिलाय, त्याच्यानंतर इथं मांदेली आहे, त्याच्यानंतर जवळा आहे, सोलकढी आहे, भात आणि भाकरी आहे. तर ते हे एवढं सगळं जेवण तर मी एकटा नाही खाणार, आमच्याकडे भरपूर लोक आहेत. परत तुम्ही लोक बोलाल की एकटा खातो तर सुरमई. हा हा सुरमई फ्राय, तर रवा फ्राय केलेली खुसखुशीत, आतमध्ये मऊ. हे मच्छीचं सार आहे. मी ॲक्च्युली भात हा खाणार नाही आहे. टेस्ट एकदम अशी घरची आठवण झाली. आणि मी तुम्हाला बोललो मी ॲक्च्युली भात खाणार नाही, कारण माझा फेवरेट आहे कोळंबी भात, एकदम भारी लागतो हा. आणि जर तुम्ही कोकणातले असाल किंवा नसाल तरी तुम्ही इकडे ट्राय तर कराच ना. माझा फेवरेट कोकणातला कोळंबी भात खाऊया, तर जरा सर्व करून घेतो. हा हा काय टाकताना असं मस्त सुगंध सुटलाय. तर जे जे बिर्याणी फॅन आहेत ना, खाल्ल्यावर तिखट तिखट लागायला लागलं, कारण तो मगाशी तो प्रॉन्सवाला तो कबाब होता ना, मस्त झणझणीत होता, तर चटणी अजून झणझणीत आणि कोकणी जेवण हे झणझणीतच खायला मजा येते. तुम्ही बघाल नाही बघा, हे सगळे प्रॉन्सच प्रॉन्स आहेत आणि प्रॉपर म्हणजे कोळंबी प्रॉपर म्हणजे इन शॉर्ट तो कोळंबी तो चिकट चिकट लागतो प्रॉपर, घरी पण तसं सेम तसाच आहे. टेस्ट करू. अगदी मा मालवणला गेलो फील येतो एकदम, म्हणजे भारी. आणि ह्याच्यात सोलकढी पिली पाहिजे. मी तुम्हाला दाखवतो, सोलकढी मी आधीच घेतलेली, हे बघा, ती पूर्ण अर्धी संपवली त्याच्यातली, आता बाकीची.
हा या समाधान. आता ह्याच्यानंतर असं वाटतं की मी डायरेक्ट डेझर्टच खाईन. दुसरे काजू वगैरे तुम्ही याची तुम्हाला कसं लागेल तुम्हाला इन्स्टावर समजेल. जर तुम्ही इन्स्टावर बघा, याच्यानंतर आपण डायरेक्ट डेझर्ट खायला भेटू, तोपर्यंत तुम्ही खाऊन घेता सगळं. तर याच्यानंतर जर डेझर्टमध्ये जे गुळाचा खरवस घेतला तर हा बघा, मस्त एकदम सॉफ्ट, आईच्या गावात लगेच तुटला. डायरेक्ट ढगात गेल्याची फील आहे एकदम. मला वाटतं ना इथं जेवलं ना घरी जाऊन तर बसूच शकत नाही, डायरेक्ट झोपावंच लागेल. म्हणजे प्रॉपर आपण घरचं खातो ना, रविवारचं खातो त्यांना झोपतो डायरेक्ट, सेम त्या टाईपचं. आता आपण पुढच्या व्हिडिओ नक्की भेटू परत एकदा. आता व्हिडिओ मागोमाग येतील, त्याच्यानंतर अजून एक आपली पुढची व्हिडिओ शूट करेन याच्यानंतर. ठीक आहे, तोपर्यंत पुढच्या वेळी नक्की भेटू. तोपर्यंत love food, hate food, good veg food. चला बाय, जय शिवराय.